स्वामी पादुकांचा महिमा काय सांगू आता तुम्हा, योगी मुनीश्वर देव सदा ध्याती ठेवुनी भाव. ऐसा पादुकांचा महिमा स्वामी सुत सांगे तुम्हा, स्वामी सुत सांगे तुम्हा, स्वामी सुत सांगे तुम्हा. श्रीस्वामिराज माऊली.
एकाच घराण्यामध्ये एकदा पित्याला आणि त्यानंतर काही वर्षांनी पुत्राला स्वामी समर्थ महाराजांनी आपल्या प्रासादिक पादुका देणं हे तसं बघायला गेलं तर अगदी विलक्षणच आहे. स्वामी समर्थ महाराजांची अशी या घराण्यावरची कृपा आणि एकाच घरात दोन पादुका देणं हे सुद्धा अतिशय दुर्मिळ आहे. आणि अशाच एका कुटुंबाबद्दल आज आपण बोलणार आहोत.
स्वामी कृपेने ही बोलत सेवाणी, नव्हे माझी करणी बोलवया. स्वामी सूत म्हणे स्वामीची कथा, कृपा बळे वार्ता बोलतसे.
नमस्कार भक्तमंडळी, श्री स्वामीराज माऊली या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती मी मिलिंद पिळगांवकर अगदी नेहमीप्रमाणे तुमचं खूप खूप स्वागत करतोय. भक्तगण, 1865 सालची ही घटना आहे. स्वामी समर्थ महाराज त्यावेळेला अक्कलकोटामध्ये सदेह नांदत होते आणि मुंबईतील वरळी इथे राहणारे गोविंदराव मंत्री त्यांच्या एका लहान 5 वर्षाच्या मुलाला घेऊन, नारायणाला घेऊन स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनाला जाणं त्यांचं घडलं. खरं तर ते महाराजांच्या दर्शनाला गेले नव्हते, ते गेले होते सोलापूरला कुठच्या तरी त्यांच्या वैयक्तिक कामासाठी. बरोबर त्यांनी आपल्या छोट्या नारायणाला सुद्धा घेतलेला. पण तिथे गेल्यावरती त्यांच्यावरती असं काय संकट ओढवलं गेलं का त्यांचा तो 5 वर्षाचा छोटा नारायण हा खोकल्याने बेजार झाला. एवढा खोकला त्याला झाला की त्याला श्वास घेणं सुद्धा मुश्किल झालं. एकदम अचानक हे एवढ्याच्या लहानशा पोराला खोकला कशामुळे झालाय हे मात्र सोलापूरच्या कितीतरी वैद्यांना काही कळलंच नाही. अखेर कंटाळून ते एका वैद्यराजांकडे गेले आणि त्या वैद्यराजाने सांगितले, हा डांग्या खोकला आहे बरं का, आणि हा जर वाढत गेला तर या पोराचा जीव सुद्धा जाईल आणि सोलापूर सारख्या ठिकाणी याच्यावरती जास्ती उपचार होईल असं मला वाटत नाही, तुम्ही याला पुन्हा मुंबईला घेऊन जा. भक्त मंडळी, पण तो खोकला एवढा वाढलेला की या मुलाने जवळ तर आपलं अंग टाकलेलं, त्यात त्याचं वय इतकं कवळं होतं आणि तो खोकल्याने एवढा बेजार झाला होता का त्या काळात मुंबईला पोचेपर्यंत त्याचा जीव राहील की नाही हीच शंका होती. आता मात्र गोविंदराव खूप काळजीत पडले. त्यांना कळेना काय करायचं ते. आणि अशातच त्यांना एक ग्रस्त भेटले. त्या ग्रस्ताने त्यांना सांगितलं, बाबा रे तुझ्या पोराला इतका त्रास होतोय, सोलापूर मधल्या सगळ्या वैद्यांनी सगळ्या डॉक्टरांनी हात टेकलेले आहेत, तर एक मी तुम्हाला सुचवतो, बघा तुम्हाला पटलं तर. तुम्ही उगाचच विनाकारण मुंबईच्या प्रवासाला लागू नका, कारण मुंबई गाठते गाठेपर्यंत या पोराचं काय होईल काही सांगता येत नाही. तुम्ही इथून काही अंतरावरती अक्कलकोट आहे, तर अक्कलकोटला जा, साक्षात चालता बोलता परब्रह्म तिथे नांदतोय, स्वामी समर्थ महाराजांकडे जा आणि महाराजांना तुम्हाला तर जे गारणं घालायचे ते घाला. महाराजांच्या मनात आलं तर महाराजा पोराचा खोकला साफ व्यवस्थित होईल, पोरगा त्याला अजिबात कुठचाही त्रास राहणार नाही, आताच नाही तर पुढे आयुष्यात सुद्धा कुठला त्रास राहणार नाही. गोविंदरावांनी विचार केला, आता एका बाजूला जर मुंबईला जायला आपण प्रयत्न केला आणि मध्येच काहीतरी संकट उद्भवलं तर करायचं काय, त्यापेक्षा इथल्या इथे अक्कलकोटमध्ये आपण जाऊया आणि महाराज काय करतायत ते बघूया. तसं बघायला गेलं तर पोराचा जीव जवळजवळ गेल्यातच आहे हो, आता ह्यापुढे आपण करणार तरी काय. अगदी जीव मुठीत घेऊन ते त्या छोट्याशा नारायणाला घेऊन अक्कलकोटात आले. अक्कलकोटात आल्यावरती महाराजांचा नेहमीप्रमाणे महाराजांचा शोध पहिला सुरू झाला. कारण महाराज कुठे बसलायत, काय बसलायत, पण आपण तिथे पोचेपर्यंत महाराज तिथेच असतीलच याची सुद्धा काही शाश्वती नसायची. पण कोणाला तरी विचारलं आणि त्या ग्रस्ताने महाराज नेमके कुठे आता बसलेले आहेत ते सांगितलं. या लहान पोराला घेऊन ते तिथे स्वामी महाराजांकडे जात होते. आता मात्र सुद्धा पोरगा खोकतच होता, फार अशक्त झाला होता, बेजार झाला होता. कसे बसे गोविंदराव छोट्या नारायणाला घेऊन स्वामी महाराजांकडे गेले खरे, पण महाराजांच्याकडे पोचेच तो त्यांच्या कानावर स्वामी महाराजांचे बोल आले. महाराज त्यांच्या बरोबर जी कोण माणसं बसलेली, सेवेकरी म्हणा किंवा भक्तगण म्हणा, त्यांना फार रागावून सांगत होते, ये देखो झंझट आ रहा है, ना मालूम काय को सताने को आते हैं. गोविंदरावांना नेमकं माहिती नव्हतं ते आपल्याबद्दलच बोलतायत असं, आणि त्यावर त्यांची गरज सुद्धा खूप होती. कसं बसं करून त्या पोराला बरं करायचं होतं. ते जीव मुठीत घेऊन स्वामी महाराजांच्याकडे आले आणि महाराजांकडे येताच ते महाराजांच्या समोर उभे राहिले, हात जोडले. तोच महाराजांची मुद्रा इतकी रागीट झाली होती तेव्हा की त्यांना काय बोलावं तेच सुचेनासं झालं. तेवढ्यात महाराज बोलते झाले. महाराज त्यांच्यावरती शिव्यांचा भडीमार करत होते आणि एकच सांगत होते, अब्बी के अब्बी यहां से चले जाओ, यहां तेरे बाप का क्या लेना है.
म्हणजे तुझ्या बापाचं काय देणं लागतो मी, आत्ताच्या आता इथून निघून जा, असं महाराज त्यांना सांगत होते. तोच गोविंदरावांना रडू कोसळलं. गोविंदराव म्हणाले, महाराज माझ्या पोराकडे तरी बघा, त्याची काय अवस्था आहे बघा, आता तुमच्याशिवाय मी कुठे जाणार. भक्तगण, महाराजांकडे बघितल्या क्षणी मात्र एक गोष्ट माझी आवर्जून सांगायची वाटते का महाराजांना जो कोण अगदी पहिल्या प्रथम बघायचा, मग तो नास्तिक असला तरी तो महाराजांना शरण जायचा. परमेश्वराचं परब्रह्माचं नेमकं स्वरूप ते काय ते अजून आपण अनुभवलेलं नाहीये. पण जेव्हा आपण ते अनुभवतो, कोणीही माणूस महाराजांकडे गेला काय आणि महाराजांचं दर्शन घडलं काय, त्यापैकी कोणाला कधीच कुठल्याही पद्धतीचा संदेह राहिला नाही. त्यामुळे महाराजांचं दर्शन घेताच महाराज हे पूर्ण ब्रह्म आहेत, महाराज हेच परमेश्वर आहेत, हे कोणी समजून जायचं. त्यामुळे गोविंदराव रडत रडतच महाराजांना सांगत होते, काय पण करा आणि माझ्या मुलाला वाचवा, आणि तुम्ही जर वाचवलं नाहीत, तुम्ही जर त्याच्याकडे बघितलं नाहीत तर मी कुठे जाणार, तुमच्याशिवाय मला आता कोणाचाच आधार नाहीये. स्वामी महाराजांनी त्या पोराकडे वर खाली बघितलं आणि दयाघन महाराजांना त्या पोराची खूप दया आली. महाराज लगेच पुन्हा बोलते झाले, अरे मरता काय को साला हरामखोर, काय को मरेगा. पण गोविंदराव मात्र रडतच होते. गोविंदराव रडून त्यांच्या समोर ते भिकेचा हात त्यांनी पसरलेला, त्यांच्या पोराच्या जीवाची भीक मागत होते. अखेर स्वामी महाराजांनी जमिनीकडे बोट दाखवून त्यांना काहीतरी सांगितलं. ते एका रस्त्यावर पडलेला लाल भोपळ्याचा देठाकडे ते बोट दाखवत होते. लाल भोपळ्याचा देठ होता तो, त्याला आपण खूप लोक डांगर सुद्धा म्हणतो. त्या डांगराच्या देठाकडे बोट दाखवून ते सांगत होते, वो उठा लो और शहद में मिला के उसको खिलाओ. तेव्हा महाराजांचा जी आज्ञा होती तो डांगराचा देठ जो होता तो उचलला. आता ह्यावर मध्यंतरीच्या काळामध्ये मी एका ग्रस्तांना भेटलो, सद्ग्रस्त स्वामी भक्त होते ते, आणि त्यावर त्यांनी मला काय सांगावं, महाराजांना म्हणे आयुर्वेदाचं ज्ञान होतं. महाराजांच्या बद्दलचे गैरसमज, आता सहज विषय आला म्हणून सांगतो, महाराजांच्या बद्दल आपण गैरसमज कितीतरी वेळा करून बसतो. महाराजांना आयुर्वेदाचं ज्ञान होतं आणि त्याच्यामुळे तर कोणालाही काही औषधं सांगायची. तेव्हा मी त्यांना ते समजावून सांगितलं, महाराजांना ज्ञान नसण्याचं काहीच कारण नाही. महाराज हे त्रिकाराचे ज्ञानी होते, अगदी त्रिकाळ. पण त्याचा अर्थ असा होत नाही की महाराजांनी जे सांगितलेलं आहे उपाय म्हणून त्याला आयुर्वेदाचा संदर्भ आहे, अजिबात नाही. महाराज हे परब्रह्माची चालती बोलती मूर्ती होती. त्यामुळे अखंड सृष्टीतील ज्या ज्या शक्ती आहेत, रिद्धी आहे, सिद्धी, अशा अनेक शक्ती वावरत असतात. महाराजांच्या मुखातून जे काही येईल तो महाराजांचा शब्द त्याला झेलला जायचा.
आणि ह्या सगळ्या शक्ती तो शब्द तो पूर्णतः तडीच लावायच्या. अहो, महाराजांनी हत्ती मुतलेलं ते संबंध माती सुद्धा एखाद्या सेप्टिकवर लावायला सांगितलेच नाही का? मग त्याला कुठला आयुर्वेदाचा आधार होता? त्याला काहीही आधार नाहीये. आधार एवढाच आहे की त्या परब्रह्माच्या मुखातून आलेले शब्द, तो प्रत्येक शब्द खरा व्हायचा. असो, याच्याबद्दल मला जास्ती बोलायचं नाही कारण संबंध विषयांतर होईल. पण महाराजांनी त्यांना जेव्हा लाल भोपळ्याचा देठ उचलायला सांगितला तसा त्यांनी ताबडतोब उचलला आणि महाराजांच्या सांगण्यानुसार आणि स्वामी महाराजांच्या सांगण्यानुसार त्यांनी तो मधामध्ये तो संबंध मिश्रित करून तो देठ त्या पोराला खाऊ घातला. हे चाटण त्या पोराला त्यांनी काही दिवस दिलं. तेवढे दिवस ते अक्कलकोटातच स्वामी महाराजांच्या सानिध्यात राहिले होते. हळूहळू त्या पोराचा खोकला जो आहे तो कमी होत गेला आणि पाहता पाहता पोरगा अगदी ठणठणीत झाला. मग काय, आपल्याला टाळणारे, मारणारे, आपल्याला संबंध आपल्या आयुष्यामध्ये जे काही करणारे आहेत ते खुद्द स्वामी महाराजच आहेत असा त्यांचा अगदी अटळ विश्वास बसला. गोविंदरावांचं स्वामी महाराजांवरती इतकं प्रेम जडलं का महाराजांखेरीज त्यांना काहीच सुचेनासं झालं. पोरगा ठणठणीत झाला, स्वामी महाराजांच्या बरोबर खेळू लागला. स्वामी महाराजांच्या सवंगडीपैकी हा एक बरं का, हा नारायणराव मंत्री जे आहेत हे महाराजांच्या अंगा खांद्यावर खेळलेले आहेत. स्वामी महाराजांनी त्याला अगदी मृत्यूच्या दाढेतून बाहेर काढलेलं आहे. महाराज त्याच्यावरती खूप प्रेम करत. स्वामी महाराजांची आणि त्याची एवढी गट्टी जमली होती का स्वामी महाराजांचा आता निरोप घेऊया आणि आता आपण मुंबईला निघूया असं जेव्हा गोविंदरावांनी ठरवलं तेव्हा त्याचं पोराला खूप वाईट वाटलं. एक अगदी आपला समवयस्क एखादा मित्र भेटावा आणि त्याच्या बरोबरच आपण रमून जावं अशी काहीशी परिस्थिती या नारायणरावांची झालेली. पण अखेर घरी येणं तर भाग होतच. तेव्हा एके दिवशी स्वामी महाराजांकडे गोविंदराव गेले. छोट्या नारायणाला स्वामी महाराजांच्या पायावर घातलं. त्यांच्याकडे प्रार्थना केली की आता याच्या पुढे या पोराची प्रकृती चांगली व्यवस्थित राहू द्या, तुमचं लक्ष राहू द्या. महाराज हसत होते. महाराज बेहद खुश होते. त्यांची प्रसन्न मुद्रा बघून गोविंदरावांनी त्यांच्या चरणी डोकं टेकलं आणि निरोप मागितला. महाराज म्हणाले, ठीक आहे, तू जा तुझ्या घरी. पण नारायणराव मात्र अतिशय नाराज झालेले. त्यांनी स्वामी महाराजांच्या चरणाला घट्ट मिठी मारून बापाला सांगितलं, आता नाही, मी येणार नाही, मी आता महाराजांपाशीच राहणार. पण पोराला घेऊन जाणं भाग होतं. महाराजांनी सुद्धा सांगितलं, घेऊन जा, काय हरकत नाही. पण जेव्हा पोरगा अजिबातच स्वामी महाराजांचे पाय सोडना, महाराजांचे चरण सोडना, तेव्हा स्वामी महाराजांनी आपल्या पायातील खडावा गोविंदरावांना दिल्या आणि त्या पोराला सांगितलं, अरे जा मुंबईला, हे बघ यापुढे माझ्या पादुकांना मिठी मारून बस. महाराजांचे हे बोल ऐकून छोट्या गोविंदरावांनी महाराजांचे पाय सोडले आणि हे दोघं मुंबईला आले.
पण छोटा नारायण काय महाराजांखेरीज अजिबात कुठलाच काही विचार करत नव्हता. एका बाजूला शिक्षण चाललेलं, एका बाजूला शाळा चाललेली, पण स्वामी नाम मात्र त्यांच्या मनात कायम राहायचं. भक्तगण, त्या काळामध्ये स्वामी समर्थ महाराजांनी त्यांना मुंबईला जातोयस ना तर माझ्या मारुतीला पण जाऊन भेट असं सांगून स्वामी सुतांबद्दल सांगितलेलं. गोविंदराव मुंबईला आले, ते तडक स्वामी सुत महाराजांकडे गेले. तिथे त्यांची भेट नाना रेखींशी सुद्धा झाली. आता त्यांना एक स्वामी समर्थ महाराजांचा परिवार मिळालेला. स्वामी समर्थ महाराजांच्या परिवाराचे ते एक सदस्य झाले होते. फक्त तेच नव्हते तर त्यांच्याबरोबर त्यांचा छोटा नारायण सुद्धा नेहमी असायचा. आता हळूहळू नारायण मोठा होत होता. नाना रेखींबरोबर त्यांचे अगदी घरचे संबंध हळूहळू झाले. नाना रेखी ज्या ज्या वेळेला मुंबईला येत त्या त्या वेळेला त्यांचे चिरंजीव दत्तात्रय हे सुद्धा त्यांच्याबरोबर असायचे. आता दत्तात्रय आणि नारायणराव हे समवयस्क बरं का, जवळजवळ त्याच वयाचे. मग काय, मग हळूहळू त्यांची सुद्धा गट्टी जमली. दत्तात्रय सुद्धा स्वामी भक्त, छोटा नारायण सुद्धा स्वामी भक्त. ते पुढे पुढे मोठे होत होते, दोघंही मोठे होत होते. दोघांचं एका बाजूला शिक्षण चाललेलं आणि असंच सगळं चालत असताना ही दोन पोरं सुद्धा स्वामी महाराजांच्या दर्शनाला नेहमी जात असत. ज्या ज्या वेळेला महाराजांच्या दर्शनाला जात महाराज बेहद खुश व्हायचे. महाराज त्यांना जवळ घ्यायचे, त्यांचे नाना पद्धतीने दोघांची चुंबन घ्यायचे, त्यांच्या डोक्यावर हात फिरवायचे, भरपूर कौतुक करायचे. आता ही दोघंही 16-17 वर्षाची पोरं झालेली. असेच एके दिवशी ते दोघं स्वामी महाराजांकडे गेलेले असताना त्यांना पाहून स्वामी महाराज एवढे खुश झाले का दोघांनाही जवळ घेतलं नेहमीप्रमाणे. त्या दोघांचं खूप कौतुक केलं. काही दिवस ते तिथेच राहिले होते, स्वामी महाराजांच्या सानिध्यात राहिले. ज्या ज्या वेळेला हे दोघं महाराजांच्या सानिध्यात राहत असत तो तो वेळ त्यांचा इतका सुखद जायचा, इतका प्रसन्न जायचा का तिथून पाय काढणं सुद्धा त्यांना मुश्किल होत असायचं. पण तरी पण घरच्यांनी सांगितलेलं असायचं, जसे जातायत तसे लवकर या, महाराजांचं दर्शन घ्या आणि लवकर या, कारण तुम्हाला तुमचं शिक्षण सुद्धा पूर्ण करायचंय. आणि मग कधी कधी महाराज स्वतःहून त्यांना निरोप देत असत. यावेळेला सुद्धा अगदी तसंच घडलं. एक 8-10 दिवस ते तिथे अक्कलकोटात होते. अक्कलकोटमध्ये त्यांनी अगदी भरपूर मजा केली, भरपूर आनंद घेतला. आणि एक दिवशी स्वामी महाराजांचा निरोप घेऊन पुन्हा ते आपापल्या घरी निघाले. त्याला महाराजांनी नारायणरावांना जवळ घेतलं आणि आपल्या चरणातील चर्मपादुका काढल्या आणि त्यांच्या अंगावर भिरकवल्या. हे पाहून नारायणरावची अवस्था काय झाली असेल याची आपल्याला साधी कल्पना सुद्धा करता येणार नाही. आतापर्यंत नारायणरावांना चांगली समज आलेली, ते बालवय राहिलेलं नव्हतं. एक 16-17 वर्षाचा मुलगा स्वामी महाराजांचा निस्सीम भक्त, अगदी सुरुवातीपासून एक त्याच्या मनात एकच की महाराजांनी आपला जीव वाचवलेला आहे, आणि म्हणून महाराजांशी जडलेलं प्रेम, तो मुलगा नेहमी स्वामी महाराजांच्या दर्शनाला जात असत. आणि त्यात नाना रेखींचे चिरंजीव दत्तात्रयांची सुद्धा संगत, त्यामुळे तो नेहमी अक्कलकोटला जात असत. आणि आता तर महाराजांनी त्यांना सुद्धा आपल्या पायातल्या चर्मपादुका दिल्या प्रसाद, म्हणजे वडिलांना सुद्धा दिलेल्या आहे, वडील गोविंदरावांना सुद्धा स्वामी महाराजांनी काष्टपादुका दिल्या. आणि त्यानंतर कितीतरी वर्षांनी, 12-13 वर्षांनी त्यांच्या चिरंजीवांना स्वामी महाराजांनी चर्मपादुका दिल्या. या मंत्री घराण्यामध्ये स्वामी महाराजांच्या दोन पादुका, दोन प्रासादिक पादुका, विचार करायला गेलं तर अतिशय दुर्मिळ अशी घटना आहे, फार दुर्मिळ आहे. या गोविंदरावांना दोन सुपुत्र बरं का, त्याच्यातले धाकटे नारायणराव, त्यांच्यावरती त्यांचा खूप जीव असायचा. आपल्या वैयक्तिक कामासाठी कुठे जरी बाहेरगावी गेले का ते छोट्या नारायणरावालाच बरोबर घेऊन जात असत. आणि थोरल्याचं नाव काशीनाथ. घरच्या वातावरणातच स्वामी महाराज असल्यामुळे काशीनाथ पंत सुद्धा स्वामी महाराजांचे निस्सीम भक्त होते. 1920 साली गोविंदरावांनी अखेरचा श्वास घेतला आणि त्यावेळेला ही दोन भावंड वेगळी झाली. त्याच्यातले काशीनाथ पंत जे होते ते दादरला राहायला आले आणि नारायणराव आले पार्ल्याला. बरं, हे वेगळे होत असताना आपल्या वडिलांना गोविंदरावांना स्वामी महाराजांनी ज्या लाकडी खडावा दिलेल्या काष्टपादुका त्या काशीनाथ पंतांकडे आल्या. आणि खुद्द नारायणरावांना स्वामी महाराजांनी ज्या चर्मपादुका दिल्या होत्या त्या पादुका नारायणराव घेऊन पार्ल्याला आले. पुढे नारायणराव चांगले उत्तम मुंबईचे आर्किटेक्ट झाले. त्या काळातले ते अगदी प्रसिद्ध आणि प्रख्यात आर्किटेक्ट. स्वामी समर्थ महाराजांच्या मठाचा, कांदेवाडी मठातला स्वामी सुतांच्या मठाचा जो काही जीर्णोद्धार केला त्या गंगाराम साहेबू पुली या कॉन्ट्रॅक्टरशी त्यांची जबरदस्त मैत्री होती. या दोघांनी मिळून मुंबईमध्ये फार मोठी मोठी बांधकामं केलेली आहेत आणि या सर्व बांधकामांचे नारायणराव आर्किटेक्ट असायचे आणि गंगाराम साहेबू पुली हे याचे तिथे बांधकामाचे कॉन्ट्रॅक्टर असायचे. या स्वामी भक्त जोडीने मुंबईमध्ये अगदी प्रख्यात बांधकामं सुद्धा केलेली आहेत, जी आज सुद्धा अस्तित्वात आहेत. पार्ल्याला नारायणरावांकडे ज्या पादुका आल्या त्यांचे नातू गिरीशराव त्याची पूजा करतायत, अगदी व्यवस्थितरित्या त्या पादुका ठेवलेल्या आहेत, रोज त्याची सेवा घडत असते. आणि काशीनाथ पंत ज्या पादुका घेऊन गेलेल्या होत्या दादरला त्यांच्याबद्दल थोडक्यात सांगतो. या काशीनाथ पंतांना ज्या ज्या वेळेला मुलं होत त्या त्या वेळेला ते दगावत, त्यांची मुलं जगली नाहीत. अखेर त्यांनी दुसरं लग्न केलं, तिथे सुद्धा तीच अवस्था. त्याला कंटाळून त्यांनी तिसरं लग्न केलं. तेव्हा त्या तिसऱ्या लग्नापासून झालेला एक मुलगा मात्र त्यांचा जगला. पण या मुलाला त्याच्या पुढच्या शिक्षणासाठी परदेशात जायचं होतं. आता एवढा नवसा सायचा मुलगा, कितीतरी पोरानंतर झालेला हा मुलगा, त्याला परदेशात कसं पाठवायचं? आणि न जाणं उद्या जर परदेशात जाऊन जर परत आलाच नाही तर आपण कोणाच्या तोंडाकडे बघायचं असा काशीनाथ पंतांनी विचार केला आणि त्याला त्यांनी परदेशात पाठवलं नाही. ही गोष्ट त्या मुलाने इतकी जिवारी लावून घेतली का हळूहळू तो वेड्यासारखा वागू लागला, तो वेडसर झाला. काही दिवसांनी तो सुद्धा मृत्युमुखी पडला. म्हणजे थोडक्यात काय तर काशीनाथ पंतांची मुलं जगलीच नाहीत. पण त्यांना दोन कन्या सुद्धा झाल्या होत्या. त्यातली एक कन्या शैलजा ही जन्मताच अधू होती. तिला धड चालता सुद्धा येत नव्हतं. दादर विभागात राहत असल्यामुळे हे काशीनाथ पंत स्वामी समर्थ महाराजांच्या दादर मठात नेहमी जात. त्यावेळेला बाळकृष्ण महाराजांचे चिरंजीव बाबू महाराज तिथे होते. एक दिवशी काशीनाथ पंत आपल्या मुलीला घेऊन बाबू महाराजांकडे गेले आणि बाबू महाराजांना सगळी त्यांची स्वतःची हकीकत सगळी सांगितली. आता म्हणे या पोरीवरती आपलं भिजत आहे आणि त्यात ती अधू, काय करावं तिचं. बाबू महाराजांच्या कृपेने ती पोरगी दोन पायावरती उभी राहिली. पुढे ती सुद्धा एक मोठी आर्किटेक्ट झाली. या पादुका तिच्याकडे आल्या. त्या ज्या काष्ट पादुका होत्या गोविंदरावांना दिलेल्या, त्या गोविंदरावांचे चिरंजीव काशीनाथ पंत, थोरले चिरंजीव, आणि काशीनाथ पंतांची शैलजा मुलगी हिच्याकडे त्या पादुका आल्या बरं का. ही त्या पादुकांची अगदी मनसोक्त सेवा करत असत. 20-25 वर्षापूर्वी मी तिच्याकडे जाऊन आलेलो आहे. अगदी भरपूर आदर सत्कार माझा करून तिने महाराजांच्या पादुकांचं मला दर्शन दिलं आणि काय मग ती तिच्या अखेरच्या श्वासापर्यंत तिने महाराजांच्या पादुकांची सेवा केली. 2011 साली पार्किन्सनचं निमित्त होऊन या शैलजा ताईने देह ठेवला. त्यानंतर ह्या पादुका याच मंत्री घराण्याचं कांदिवली येथलं जे घर होतं तिथे त्यांनी एक खोली स्वामी महाराजांसाठीच केली होती. हळूहळू त्या खोलीला स्वामी समर्थ महाराजांच्या मठाचं स्वरूप आलं. कांदिवली गावठणचा स्वामी समर्थ मठ असा त्या स्थानाला लोक ओळखू लागले. शैलजाताईंच्या पाश्चात स्वामी महाराजांनी गोविंदराव मंत्र्यांना दिलेल्या त्या ज्या पादुका होत्या त्या पादुका आज कांदिवलीला स्वामी समर्थ महाराजांच्या गावठण मठामध्ये आहेत. स्वामी समर्थ महाराजांचा हा मठ आज तसं बघायला गेलं तर खूप प्रचलित आहे. या मठावरती आपण एक एपिसोड सुद्धा केलेला आहे. पण त्यावेळेला या पादुका नेमक्या कुठून आल्या आणि कशा आल्या त्याची माहिती आपल्यापर्यंत आलेली नव्हती. त्यामुळे इथे स्वामी समर्थ महाराजांच्या मूळ पादुका एवढंच सांगून आपण त्या एपिसोड तो केला होता. तो एपिसोड नक्की बघा, खालच्या डिस्क्रिप्शन मध्ये त्याची मी लिंक दिलेली आहे. स्वामी समर्थ महाराजांचा कांदिवली गावठण मधला मठ, तिथल्या स्वामी समर्थ महाराजांच्या मूळ पादुका याचं तुम्ही दर्शन कधीही घेऊ शकता, कारण तो स्वामी समर्थ महाराजांचा मठ आहे. त्याच्यावरती आपण एपिसोड केलेला आहे आणि तसंच या मंत्रींवरती सुद्धा आपण एपिसोड केलेला आहे.
भक्तगणो, स्वामी समर्थ महाराजांचं कृपांकित असं एक खरोखर दुर्मिळ घराणं आहे की ज्या घराण्यामध्ये महाराजांनी पिता पुत्रांना दोघांनाच पादुका दिलेल्या आहेत. आज ते सगळे एकत्र राहत नसले तरी ते कुटुंब मात्र एकच आहे. गोविंदराव माणिकराव मंत्र्यांचं घराणं, गोविंदराव माणिकराव मंत्र्यांचं कुटुंब खरोखर भाग्यवान कुटुंब आहे. आणि या दोन्ही पादुका या मंत्री कुटुंबाकडे आज सुद्धा आहेत. आपण त्या दोन्ही पादुकांचं याच आपल्या व्हिडिओच्या द्वारे दर्शन घेऊया. स्वामी समर्थ महाराजांचं स्मरण करूया, स्वामी सुत महाराजांचं सुद्धा स्मरण करूया, कारण स्वामी सुतांकडून त्यांना पुढचं मार्गदर्शन मिळालेलं आहे. नाना रेखींचं सुद्धा स्मरण करूया, नाना रेखींचे चिरंजीव दत्तात्रय बुवांचं स्मरण करूया. आणि या सर्वांचं स्मरण करता करता निश्चितच आपल्याला स्वामी समर्थ महाराज आपले मायबाप त्यांचं स्मरण सुद्धा होणार. आणि ते होताच नेहमीप्रमाणे आपले हात जोडले जाणार आणि आपल्या मुखातून एकच येणार, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
भक्तगणो, एक नम्र विनंती, हा एपिसोड कसा वाटला कृपया कमेंटमध्ये नक्की कळवावे. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कृपया या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. मज ठेवावे भिकारी, सुखे करीन चाकरी, सुखे करीन चाकरी. तुझे नाम माझी जोड, मुखी राहो तेची गोड, राहो तेची गोड, मुखी राहो तेची गोड. स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. तुझ्या चरणी माझा माथा, ऐसे करी दीनानाथा, ऐसे करी दीनानाथा. तुझ्या नामी लागो छंद, मज द्यावे दास पद, द्यावे दास पद, मज द्यावे दास पद. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. सुत मागे हेची दान, सुत मागे हेची दान, तुझ्या चरणी होऊलीन, तुझ्या चरणी होऊलीन.
स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान.